चला, आजच्या मननासाठी विषय निवडलेला आहे गलतीकरास पत्र याचा 6वा अध्याय आणि विशेष करून 8 आणि 9 वचनं आपण बघणार आहोत. तर 9व्या वचनामध्ये तिथं 9वं वचन मी पुन्हा आपल्या सगळ्यांसाठी वाचते की चांगले करण्याचा आपण कंटाळा करू नये, कारण आपण न खचलो तर यथाकाळी आपल्या पदरी पीक पडल, असं संत पौल आपल्याला सांगत आहे. आणि तो आपल्याला मोटिवेट करत आहे की आपण चांगलं करण्यात खचू नये, त्याचं प्रतिफळ फळ आपल्याला निश्चितच मिळणार आहे. आणि ते प्रतिफळ आपल्याला कदाचित लगेच मिळणार नाही, त्याला वेळही लागू शकतो, पण प्रतिफळ नक्कीच मिळणार. कारण की प्रतिफळ देणारा हा मनुष्य नाही तर आपला स्वर्गीय पिता आहे आणि त्याच्याकडनं आपल्याला ते आशीर्वाद आलेला आहे. तर आध्यात्मिक बाबतीत, जगिक बाबतीत तर ठीक आहे, पण आध्यात्मिक बाबतीत जर आपण बघितलं तर देव योग्य समयी आपल्याला आपल्या सगळ्या कर्माचं किंवा आपले जे काही कृती आहे, ज्या काही प्रार्थनेचं उत्तर, कर्म जे काही कृती आहे त्याचं उत्तर आपल्याला परमेश्वर देत असतो. तर आपण अजून एक शास्त्रभाग जर गलती 6 आणि 8वं वचन जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये काय लिहिलंय, जो आपल्या देह स्वभावासाठी पेरतो त्याला देह स्वभावापासून नाशाचे पीक मिळेल आणि जो आत्म्यासाठी पेरतो त्याला आत्म्यापासून सार्वकालिक जीवन हे पीक मिळेल. तर इथं देवबापाने आपल्याला अभिवचन दिलेलं आहे. जर आपण देह स्वभावासाठी पेरतो तर काय होणार आहे, नाशाचं पीक मिळणार आहे. आणि आत्म्यासाठी जर आपण पेरत आहे तर आपल्याला सार्वकालिक जीवन मिळणार आहे. प्रभू परमेश्वराने आपल्याला हे वचन दिलेलं आहे, आपल्या कृतीवरून आपल्याला कसं मिळणार आहे. आपण मत्तय याचा 10वा अध्याय आणि 41 आणि 42 जर वचन पुन्हा बघितली, मत्तय 10 आणि 41 42.
संदेष्ट्याला संदेष्टा म्हणून जो स्वीकारतो त्याला संदेष्ट्याचे प्रतिफळ मिळेल, आणि नीतिमानाला नीतिमान म्हणून जो स्वीकारतो त्याला नीतिमानाचे प्रतिफळ मिळेल. आणि ह्या लहानांतील एकाला शिष्य म्हणून जो कोणी केवळ गार पाण्याचा एक प्याला पाजितो तो आपल्या प्रतिफळाला मुकणारच नाही, असे मी तुम्हास खचित सांगतो.
बरोबर, इथं आपल्याला प्रभू येशू पुन्हा अभिवचन देत आहे. इथं आपल्या कृतीद्वारे तो आपल्याला वचन देत आहे की जर आपण म्हणजे इतरांचं बरं केलेलं आहे, म्हणजे त्यांनी तिथे सांगितलं आहे की संदेश त्याला एक गार पाण्याचा ग्लास जरी दिलेला आहे तरी तो त्याच्या प्रतिफळाला मुकणार नाही आहे. म्हणजे मेन आपल्याला काय सांगितलेलं आहे की आपली कृती आणि आपले जे आपण पेरणार आहोत तेच आपण उगवणार आहोत, यातनं हे प्रभू आपल्याला सांगतो. खूप वेळेस आपल्याला वाटतं की आपण खूप प्रार्थना करतो पण आपली प्रार्थना ऐकली जात नाही, देव त्याचं उत्तरच देत नाही. आपण खूप चांगलं जीवन जगतोय जसं देवाने आपल्याला शिकवलेलं आहे, तंतोतंत आपण त्याच्या नीतिमत्तेला धरून आपण जीवन जगत आहे, तरी पण आपल्या आयुष्यामध्ये खूप कष्ट असतात, खूप त्रास असतो आणि काय होतं मग आपण निराश आणि हताश होतो की का माझी प्रार्थना ऐकली जात नाही, मी जर इतकं चांगलं जीवन जगत आहे तर माझी तर देवबाप त्याची दखल का घेत नाही आहे, प्रत्येक वेळेस माझ्यावर संकट का येत आहे? आणि आपण काय करतो, अशी परिस्थिती जेव्हा आपल्याकडे येते, आपणच नाही क्वचित लोक काय करतात की लगेच गिव्ह अप करून देतात. आणि जे आपल्या नियमित प्रार्थना असतात, जे आपले सत्कर्म असतात, आपण त्याच्याकडे थोडंसं पाठमोरा होऊन जातो, आपण त्या गोष्टी करत नाही, बरोबर की नाही? आणि सैतानाची काय असते, तीच इच्छा असते, तो आपल्या मनात तीव्रतेने टाकत असतो की तू एवढी प्रार्थना करत आहे, तू एवढं चांगलं काम करत आहे, देवाच्या वचनानुसार तू वागत आहे, तरी पण देव तुला कुठंच मदत करत नाहीये, कुठंच हेल्प करत नाहीये. तर आपण उपदेशकाचं पुस्तक बघितलं तर उपदेशकामध्ये उपदेशक आपल्याला काय सांगत आहे की प्रत्येक गोष्टीला एक वेळ आहे, बरोबर की नाही? देवाकडनं एक वेळ आहे आणि योग्य वेळी योग्य समयी तो त्याच्या दासाला उंचावत असतो, तो त्याला देत असतो. फक्त आपण मनुष्य आहेत म्हणून आपल्याला घाई असती नाही का? वचन हे पण सांगतं की आपला एक दिवस देवाला 1000 दिवसांसारखा, 1000 वर्ष एक दिवसासारखी आहे, हे वचन आपल्याला सांगतं, बरोबर की नाही? तर आपण विश्वासाने केलेली प्रार्थना, कळकळीने केलेली प्रार्थना वाया जात नाही, बरोबर की नाही? किंवा आपलं सत्कर्म असेल ते कधीच वाया जात नाही. देव त्याच्या समयी आपल्याला उत्तर देणारच आहे. हे आपल्याला मनुष्याचं नाही तर आपल्याला देवाचं उत्तर, देवाने आपल्याला हे अभिवचन दिलेलं आहे. जसं आपण मत्तय आणि याच्यामध्ये गलतीमध्ये बघितलेलं आहे की आपण निराश नाही व्हायचं आहे. यथाकाळी म्हणजे योग्य वेळी देव आपल्या पदरात जे आपण पेरलेलं आहे ते आपल्याला तो देणार आहे. त्याच्यासाठी आपण पवित्र शास्त्रातनं काही उदाहरण बघणार आहोत. तर आपण पहिलं उदाहरण बघितलं तर आपण रूथचं उदाहरण बघू. तर रूथ कोण होती? रूथ एक मवाबी स्त्री होती, बरोबर की नाही? आपण वंशांचा अभ्यास करताना बघितलेला आहे की मवाब कुठून आलेले आहेत आणि अशा मवाब वंशामधनं रूथ होती आणि तिचं लग्न नामीच्या मुलाबरोबर होतं आणि नामीचं कुटुंब हे यहुदी कुटुंब असतं, बरोबर की नाही? नामीचं कल्चर आणि हिचं रूथचं कल्चर अगदी वेगळं होतं, त्यांच्या प्रथा रूढी सगळं वेगळं होतं. पण तिचं लग्न झालेलं आहे म्हणून ती या यहुदा घरात आलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर काही काळानंतर तिचा पती जो आहे तो मरण पावतो आहे, म्हणजे नामीचे दोन्ही मुलं आणि तिचा पती मरण पावतो आहे आणि त्या घरामध्ये मग आरपा सोडून जाते आणि रूथ आणि नामीच दोघी राहत आहेत. हे आपल्याला ही सगळी गोष्ट माहित आहे म्हणून आपण डिटेल जायचं नाही. आणि नामी तिला चॉईस देते नाही का एस्तेरला की तू तरुण आहेस, तू जा आणि तू दुसरं लग्न कर आणि तू तुझं चांगलं करून घे. पण रूथकडे चॉईस होती, पण रूथ काय निवडती की नाही, कदाचित मी म्हणजे ती असा मनात विचार करत असेल, कदाचित मी जाईल, पण मी सुंदर आहे, मी तरुण आहे, कदाचित मला दुसरा चांगला पती मिळेल, माझा संसार उभा राहील, पण मी गेल्यानंतर ह्या नामीचं काय, ती वयस्कर आहे, तिच्या मागं पुढं कोणी नाहीये, तिची काळजी घ्यायला कोण नाहीये, जर मी गेले तर ती एकाकी जीवन जगल आणि कदाचित ती डिप्रेशन मध्ये पण जीवन जगल नाही का, असा रूथनी विचार केला असणार आहे. आणि त्यावेळेस रूथनी काय केलेलं आहे की योग्य निर्णय घेतलेला आहे. आणि तिने काय केलेलं आहे, तिला नामी एवढं पण सांगते की मी आता प्रौढ झालेले आहे आणि जरी मला आत्ता मुलगा झाला तर तो प्रौढ होईपर्यंत तू थांबणार आहेस का? म्हणजे ती इतकं एक सासू असून ती तिला एवढ्या सगळ्या चॉईस देत होती, पण रूथनी त्यावेळेस योग्य निर्णय घेतलेला आहे आणि रूथ काय करते, तिला सोडून जात नाही. आणि आपण पुढं बघतो की बवाज येतो त्या स्टोरीमध्ये आणि ज्याच्या शेतामध्ये रूथ सर्व वेचत असती, पुढे जाऊन आपण बघतो की ती त्या शेताची मालक झालेली आहे. तिने योग्य निर्णय घेतलेला आहे, बरोबर की नाही? आणि म्हणजे तिने चांगली पेरणी केलेली आहे आणि त्याची कापणी काय झालेली आहे की ती त्या शेताची मालक झालेली आहे. आणि आपण पुढे बघतो की जो जगाचा तारणार आहे प्रभू येशू ख्रिस्त, तो तिच्या वंशातनं आलेला आहे, बरोबर की नाही? बवाजला ओबेद झाला, ओबेदला इशाया झाला आणि इशाया हा दाविदाचा पुत्र वडील होता आणि पुढे दाविदाच्याच वंशातनं येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला आहे. तर आपण इथं काय बघतो की रूथनी चांगली पेरणी केली होती म्हणून यथाकाळी तिच्या हातामध्ये योग्य पीक पडलेलं आहे आणि देवबाप्पानी तिची दखल घेतलेली आहे. बरे त्याच्यामध्ये वेळ गेलेला आहे, पण देवबाप आपला दखल घेणारा परमेश्वर आहे. तो त्याच्या प्रियजनांना, त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांना, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्याला सदा उंचावत असतो. पण त्याची वेळ आणि आपली वेळ वेगळी वेगळी असते. दुसरं जर आपण उदाहरण बघितलं तर आपण हिजकिया राजाचं उदाहरण बघूया. हिजकिया राजा, दुसरे राजे याचा 18 आणि 8 9 का 18 आणि 19, त्याच्यामध्ये सन्हेरीबचं युद्ध आहे. 18वा अध्याय, दुसरे राजे याचा 18. आपण आता वाचू नये, ही गोष्ट पण आपल्याला सगळ्यांना माहिती असेल. घरी गेल्यावर आज सगळ्यांनी 18 आणि 19 अध्याय वाचा, खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे ती. तर त्याच्यामध्ये आपण बघतो की यहुदा राष्ट्र आहे, यहुदा राष्ट्राचा राजा हिजकिया आहे. हिजकियाची गोष्ट आपल्याला माहिती आहे, त्याच्या आजारातनं तो कसा बरा झाला, तो त्याच्या प्रजेसाठी कसा होता, तो देवाला भिवून वागत कसा होता, ही सगळी गोष्ट आपल्याला माहीत आहे. हे जेव्हा माहीत असेल तेव्हा आपल्याला ही गोष्ट कळणार आहे. आणि त्याच्यावर कोणी हल्ला स्वारी केलेली आहे, जो अश्शूरचा राजा होता सन्हेरीब, त्यांनी त्याच्यावर हल्ला केलेला आहे. आणि त्याच्या जर आधी आपण 17व्या अध्यायात जर बघितलं तर जो हा अश्शूरचा राजा होता त्यांनी काय केलेलं आहे, सगळ्या देशांची नावं दिलेली आहे, त्या सगळ्या देशांना तो जिंकत आलेला आहे आणि त्याच्याबरोबर त्यांनी इस्रायलला सुद्धा जिंकलेला आहे, इस्रायल राष्ट्राला सुद्धा जिंकलेला आहे. आणि त्याचं नेक्स्ट टार्गेट होतं यहुदा राष्ट्र आणि त्यावेळेस यहुदा राष्ट्राचा राजा होता हिजकिया. ही त्याची स्टोरी आहे. आणि तो सगळं तटबंदी नगराला हिजकिया सन्हेरीबची सैन्यांनी वेढा दिलेला असतो आणि हे सगळे लोक आतमध्ये असतात आणि तो त्या वेढ्यावरनं तो आतमध्ये लोकांना काही काही संदेश पाठवत असतो भीतीदायक, नाही का, मी एवढ्या राष्ट्रांना जिंकून आलेलो आहे, त्यांचे देव काय देव नव्हते का, तुमचाच देव असा काय आहे की तो तुम्हाला माझ्या माझ्या हातापासून सोडवणार आहे. हे आपल्याला 18व्या अध्यायात वाचायला मिळतं. आणि तो काय करत आहे, तो एका प्रकारे देवबापाला चॅलेंज करत आहे, बरोबर की नाही. अशा वेळेस हिजकिया काय करत आहे, हिजकिया दुसऱ्या राष्ट्रांची मदत नाही मागत आहे. तर 19व्या अध्यायाच्या सुरुवातीला आपण वाचायला मिळतं की हिजकिया डायरेक्ट देवाकडे गेलेला आहे, तो लीन नम्र झालेला आहे आणि रडून त्यांनी देवबापाची प्रार्थना केलेली आहे, बरोबर की नाही. आणि मग देवबापांनी काय केलेलं आहे, इतक्या अद्भुत प्रकारे यहुदाचं रक्षण केलेलं आहे की त्यांना युद्धाचीच गरज पडली नाही.
देवबाप्पांनी त्याचा दूत पाठवला आणि एका रात्रीतनं 1,85,000 अश्शूरचे सैन्य त्यांनी मारून टाकलेले आहे. म्हणजे त्यांना लढाईची पण गरज पडलेली नाहीये. आणि आपण बघतो की नंतर जो राजा होता अश्शूरचा सन्हेरीब, तो आहे ना माघारी निघून जातो, तो काहीच करत नाही, कारण त्याचे 1,85,000 सैन्य एका देवदूतांनी मारलेले असतात. आणि इस्रायल लोकांना, यहुदी लोकांना तर युद्ध सुद्धा करावं लागत नाही. म्हणजे कुठंतरी हिजकिया राजाचं कर्म, हिजकिया राजाची कृत्य देवासमोर होती, त्याला माहित होतं तो त्याच्या लोकांना कसा सांभाळत होता, त्या राष्ट्राला कसं सांभाळत होता, देवासमोर वेळेप्रसंगी तो कसा नम्र होत होता, देवावर त्याची किती श्रद्धा विश्वास होता, हे रेकॉर्ड सगळं देवबापाकडे होतं. आणि म्हणून देवबापांनी काय केलेलं आहे, त्याच्या वतीने देवबाप त्या अश्शूरच्या लोकांबरोबर लढलेला आहे. तर हिजकियाचं पण इथं कर्म आपल्याला बघायला मिळतं, बरोबर की नाही. नंतर आपण जर तिसरं उदाहरण घेतलं तर तिसरं उदाहरण अगदी आपल्याला परिचित आहे, ते म्हणजे जखर्या आणि अलीशिबा. ही गोष्ट पण आपल्याला माहित आहे, जखर्या आणि अलीशिबा. तर यामध्ये काय आहे, आपण बघतो की जखर्याने आयुष्यभर परमेश्वराच्या मंदिरात सेवा केलेली आहे. त्याची पत्नी जी अलीशिबा असती, ते दोघं पण वयातीत झालेले होते आणि वचन आपल्याला सांगते की त्यांना मूलबाळ काहीच नव्हतं, बरोबर की नाही. पण आपण बघतो की जेव्हा ते तरुण असणार आहे तेव्हा त्यांनी देवाची खूप प्रार्थना केलेली असणार आहे, त्याच्याकडे लेकरासाठी कळकळीने विनंत्या केलेल्या आहे, मागण्या केलेल्या असणार आहे आणि परमेश्वर त्यांच्या त्या प्रार्थनेची नोंद ठेवत होता. फक्त परमेश्वर एका योग्य समयाची वाट बघत होता. आणि आपण बघतो की प्रार्थना करत होते ते, आणि त्या प्रार्थनांबरोबर आपल्याला कळतं की नाही का तो मंदिराची सेवा करत होता, सत्कृत्य करत तो होता, त्यांनी ते करणं सोडलं नाही. आणि आपण बघतो की एक म्हणजे ते लेकरं होण्याच्या वयातून पार निघून गेले होते, त्यांचं ते वय संपलं होतं, तरी पण देवबाप्पांनी काय केलेलं आहे की अद्भुत रीतीने त्यांच्या वयाच्या बंधनावर सुद्धा देवबाप्पांनी मात केलेली आहे आणि त्यांच्या म्हातारपणी त्यांनी मुलगा दिलेला आहे. बाप्तिस्मा करणारा योहान आपल्याला माहिती आहे. तर देवबाप काय करत असतो, त्याची कृत्य अद्भुत रीतीने प्रगट करत असतो आणि त्याच्या लोकांवर ते प्रगट करत असतो. इथं पण काय केलेलं आहे, देवबाप्पांनी जखऱ्याच्या आणि अलिशिबेच्या प्रार्थनांची नोंद ठेवलेली आहे, त्यांच्या कृत्यांची नोंद ठेवलेली आहे आणि त्यांच्या वेळेत नाही पण देवाच्या वेळेमध्ये त्यांनी कार्य केलेलं आहे आणि अद्भुत रीतीने त्याचा जे महिमा आहे तो त्यांनी प्रगट केलेला आहे. तर हे तीन आपण बघितले. तर आपण तसं सारा आणि अब्राहमचं पण बघू. तर देवबाप्पांनी त्यांना काय केलेलं, वयाच्या 75व्या वर्षी आशीर्वाद दिला होता, म्हणजे अभिवचन दिलं होतं की तुम्हाला पुत्र होईल, नाही का. ते पण वयातीत झाले होते आणि त्यांनाही मुलगा नव्हता, पण देवबाप्पांनी वयाच्या 75व्या वर्षी त्यांना अभिवचन दिलं आणि आपण बघतो आहे की 100व्या वर्षी अब्राहमाला आणि सारेला इसाक झालेला आहे. म्हणजे अभिवचन दिल्यानंतर 25 वर्षानंतर त्यांना ते झालेलं आहे लेकरू, आपण ते बघतो. म्हणजे इथं पण त्यांची वेळ होती का? नाही. त्यांच्या वेळेत त्यांनी प्रयत्न केला आणि कोण झालं, इश्माएल झालं. पण इश्माएल हा करारातला नव्हता, करारातला होता इसाक. आणि ते वचन देवबापांनी त्यांच्या जीवनात पुरं केलेलं आहे, नाही का. जर म्हणजे आपण बघितलं, जर आपल्या प्रार्थनेचं उत्तर जर आलेलं नाहीये तर आपण खूप लवकर हताश होतो आणि आपण सगळ्याच बाजूने गिव्ह अप करतो. तर माझ्या प्रियांनो, मला हे सांगणं आहे की सैतानाची हीच इच्छा आहे की आपण आहे ना लगेच नाराज व्हावं. जे निगेटिव्ह विचार आपल्या मनात तो टाकत असतो, आपण ते सगळं त्या विचाराद्वारे आपण देवाची प्रार्थना करणं सोडून दिलं पाहिजे, आपण देवावर विश्वास ठेवणं सोडून दिलं पाहिजे आणि आपण डिप्रेशनमध्ये लाईफ जगावं. पण प्रत्येक वेळेस जेव्हा आपण बायबल वाचतो तेव्हा आपण ह्या गोष्टींचा नेहमी नोंद घेतली पाहिजे की आपला देव हा आपल्या लोकांना झोपेतही पुरवणारा परमेश्वर आहे, त्याचं वचन सांगतं. पण त्याच्याबरोबर काही अटी आहेत की आपली वेळ आणि त्याची वेळ वेगळी आहे. ह्या अटी आपल्याला पण मान्य करायच्या आहे. नुसतं देणार देणार नाही, पण आपल्याला त्याच्या वेळेनुसार त्याची वाट पाहणं आहे आणि सोबत आपल्याला आपल्या प्रार्थना आणि आपले सत्कृत्य करणं गरजेचं आहे असं आपण देव सांगत होतो. अब्राहम आणि हवेला 25 वर्ष वाट बघायला लागली. आपण जर बघितलं मोशेचे 40 वर्ष त्यांनी राजमहालात काढलेले आहे, 40 वर्ष जंगलात काढलेले आहे आणि वयाच्या 80व्या वर्षी त्याला परमेश्वराने उभं केलेलं आहे त्याच्या कार्यासाठी. तसंच आपण हन्नेला बघितलं तर हन्नेनी सुद्धा खूप कळकळून देवाला प्रार्थना केली होती आणि मधल्या काळात असं लिहिलेलं आहे, जेव्हा तिने प्रार्थना केली त्यानंतर ती दुःखी नाही राहिलेली, ती तिचे कृत्य नेहमीचे करत होती आणि देवबापांनी काय केलेलं आहे, सुंदरसं तिला शमुवेल बाळ दिलेलं आहे. जर आपण बघितलं योसेफाचं उदाहरण घेतलं तर योसेफ हा खूप लहान वयामध्ये मिस्रामध्ये विकला गेला होता आणि तो मिस्रामध्ये लगेच जाऊन पंतप्रधान झाला का? नाही, तो गुलाम झाला, तो दास झाला, त्यांनी तिथं काम केलं, गुलामगिरी केली आणि त्याच्यानंतर प्रभूंनी त्याला पारखल्यानंतर, सगळी शिकवण दिल्यानंतर तो त्या देशाचा प्रधान झालेला आहे. म्हणजे आपण बघतो तो प्रत्येक गोष्टीला इथं वेळ आहे. इयोबाचं आपण उदाहरण घेतलं तर असं म्हणतात, जे थिओलॉजी स्टडी करणारे आहेत ते असं म्हणतात की इयोबावर जे जे प्रसंग आले, म्हणजे त्याची संपत्ती गेलेली आहे आणि त्याचे लेकरं, त्याचे मुलं होते, 7 मुलं 3 कन्या, हे पण गेलेले आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण बघतो की त्याच्या अंगावर फोड आलेले आहे, म्हणजे स्वतः त्याचं शरीर सुद्धा सफर झालेलं आहे. हा सगळा कालावधी हा 1 वर्षाचा होता. 1 वर्षामध्ये ह्या उलाढाली झालेल्या आहेत. आणि स्कॉलर असे सांगतात की दुसऱ्या वर्षी देवबाप्पांनी त्याला बरकत द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि जर आपण बघितलं त्याची बरकत काय होती, तर जे त्याचे धन होतं, पशु पक्षी, जे त्याच्याकडे उंट वगैरे होते, जर आपण पहिल्या अध्यायात बघितलं तर त्याच्या दुप्पट शेवटच्या अध्यायात दिलेलं आहे. म्हणजे तिथंही देवबाप्पांनी एवढं काय त्याचं 1 वर्षात झालेलं आहे असा सरासरी अंदाज काढला तर. तर प्रत्येक वेळेस देव आपल्या प्रार्थना देवबापाकडं नोंदल्या जातात, नाही का. असं म्हणतात की देवबाप आपले अश्रू त्याच्या कुपीत भरून ठेवतो, तशा आपल्या प्रार्थनांची नोंद त्याच्याकडे आहे, आपल्या सत्कृत्याची नोंद त्याच्याकडे आहे. म्हणून पौल काय म्हणत आहे की जर आपण चांगली पेरणी केली तर यथाकाळी पीक आपल्या पदरात पडणार आहे. त्यामुळे कितीही संकट येवो, कितीही आपली प्रार्थना ऐकली गेली नाही, कितीही आपल्याला वेळ लागो, पण आपली वेळ देवाची वेळ याच्यामध्ये खूप फरक आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि निराश न होता, हताश न होता आपण आपली प्रार्थना केली पाहिजे आणि आपण आपली सत्कृत्य केली पाहिजे. हे वचन जेव्हा मी म्हणजे मी हे अभ्यास करत होते त्याच्या आत्ताच मी रात्रीतनंच हा अभ्यास केला. सिस्टरनी मला रात्री सांगितलं आणि मी काल खूप डिप्रेशनमध्ये होते. मी खरं सांगते, डिप्रेशन म्हणजे खूपच मला त्रास झालेला. माझं एक काम अडलेलं होतं आणि सरकारी काम होतं आणि जानेवारीमध्ये मी ते कामाला अप्लाय केलं होतं आणि मी त्याच्यासाठी खरंच प्रार्थना करत होते. देवबाप माझं अंतःकरण जाणून आहे. मी त्या गोष्टीसाठी खूप प्रार्थना करत होते, पण त्याचं मला उत्तरच येत नव्हतं. आणि मला परवा अशी न्यूज कळली, त्या क्लर्कनी दुसऱ्या क्लर्कद्वारे सांगितलं की पैसे दिल्यानंतर माझं ते काम होणार आहे. म्हणजे सरळ सरळ त्यांनी दुसऱ्या व्यक्तीला सांगितलं की त्यांना त्याच्यासाठी पैसे भरावे लागेल आणि तेव्हाच तुमचं काम होईल. तर मी खूप नाराज झालेले की देवबाप्पा असं का, नाही का, मी पैसे भरून हे काम करणार नाही आणि असं तसं. मी देवबाप्पाला काल खूप कळकळीने विनंती केली. मी अक्षरशः काल रडले आणि त्याच सिस्टरने मला सांगितलं की प्रीती तू घेशील का? म्हटलं हा सिस्टर मी घेईल. आणि त्याच्यानंतर मी बायबल उघडलं, अंधार लाईट होती आणि देवबाप्पांनी मला हे वचन दिलं.